नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके. Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
सदरच्या बाबतीमध्ये आमचे आदरणीय पोलीस आयुक्त सर श्री मिलिंद भारमे सरांनी एक नवी मुंबईसाठी खास एक व्हॉट्सअप चॅनल चालू केला आहे, ज्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या नागरिकांना जे सायबरच्या अनुषंगाने गुन्हे होतात त्या गुन्ह्याची इत्यंभूत माहिती ह्या व्हॉट्सअप चॅनल थ्रू मिळणार आहेत. नवी मुंबई व्हॉट्सअप चॅनल आहे. सर्व नागरिकांनी तो व्हॉट्सअप चॅनल डाउनलोड करून घ्यावा, जेणेकरून दैनंदिन माहिती आपल्याला मिळत जाईल. ह्याच्यामध्ये या सायबरच्या गुन्ह्यामध्ये आपला DP वापरून, आपला फोटो मॉर्फ करून आपल्याला विचित्रपणे या सोशल मीडियावर दाखवून आपल्याकडून पैसे वसूल केले जातात. तसेच आपल्याला जे सेक्सी टोरेशन म्हणतो आपण, की मुलींना त्यात एक्सप्लॉइट करणे, पैशाची डिमांड करणे, हे देखील थांबलं जाऊ शकतं. तसेच ह्या ज्या काही गुन्हे होतात सायबरचे, ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने महिलाला, मुलींना कुणाशी चर्चा करता येत नाही. त्यासाठी आदरणीय CP सरांनी एक नवी मुंबईसाठी विशेष हेल्पलाईन चालू केले आहे. त्या हेल्पलाईनचा नंबर आहे 8828112112. तर ह्या नंबरला नागरिकांनी संपर्क करावा. त्यामध्ये कुठल्याही नागरिकाचं नाव येणार नाही, मुलगी असो महिला असो, पण त्यांना नक्कीच तांत्रिकदृष्ट्या जे योग्य आहे तेच मार्गदर्शन मिळेल. ही हेल्पलाईन 24/7 चालू आहे. खास ह्या ज्या सायबरचे गुन्हे आहेत ह्या गुन्ह्याच्या अनुसार मार्गदर्शन होऊन जाईल. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.